हाय हॅलो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas आणि भुक्कड या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एका ओळखीच्या व्यक्तीच्या ठिकाणी आलेलो आहोत. हे एक नवीन बिझनेस सुरू केलेला आहे. तर तिथं आपण पाहूयात की आपल्याला काय काय मिळणार आहे. तर इथं यायचं कसं आहे, तुम्ही जर जुन्या गावातून आले तर सरळ तुम्हाला कालिंका माता मंदिरापर्यंत यायचं आहे. तिथं आहे HDFC bank आणि HDFC बँकेच्या बिलकुल शेजारी आहे आपल्या भावाचं दुकान. तर आपण पाहूयात की इथं आपल्याला काय काय मिळणार आहे. जय श्रीराम बाबा.
जय श्रीराम.
हे केव्हापासून सुरू केलंय?
हे आता आपल्याला कम से कम 2 हप्ते झाले.
अच्छा, आणि काय काय आहे इथं?
Momos आहे, फ्रेंच फ्राईज आहे आणि स्पायरल रोल आहे आणि बर्गर आहे. 2-3 दिवसात बर्गर बी चालू होणार.
अच्छा, मग आता मला काय इथं खायला देणार आहे?
तुला momos, फ्रेंच फ्राईज.
ओके, इथं स्पायरल रोल आपण खाणार आहोत आणि momos खाणार आहोत. तर इथं प्रोसेस चालू आहे, बनवली जाते आहे.
स्पायरल बनवू का?
तर आपण ते पाहूयात की ते कसं बनवतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं हायजीन आहे, सगळं स्वच्छ आहे.
हे तुझ्यासाठी स्पेशल.
ओके, हे आहेत आपले momos. आता आपण हे खाणार आहोत, टेस्ट करणार आहोत आणि कसे आहे ते सांगणार आहोत.
बोला भाऊ.
तर आता आपण इथं ट्राय करणार आहोत, टेस्ट करणार आहोत. तर हे आपण khandeshi लोक आहे, आपल्याला शिकवावं लागतं खूप कसं खायचं म्हणून.
छान आहे, मस्त आहे. थोडी चटणी लावून पण खाऊ आपण.
थोडीशी.
थोडीशी <laughs> जास्त चटणी लावून खाऊ आपण. हार्ट काढला होता इथं भाऊने, तो पूर्ण गेलाय, तोडलंय मी त्याला. आता आपण momos ट्राय करू. बेस्ट आहे. तुम्हाला मी लोकेशन सांगितलंय, तुम्हाला जर हे सगळं खायचं असेल तर इथं येऊ शकता. हायजीन आहे इथं, म्हणजे आल्यावर असं वाटेल की खायलाच पाहिजे आपण. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्ण व्हेज आहे, तर तुम्ही बिंदास इथे येऊ शकता. व्हेजिटेरियन लोक विश्वास ठेवून इथे येऊ शकतात. आणि त्या व्यतिरिक्त अजून एक शाखा आहे गव्हर्नमेंट ITI जवळ आणि ही मेन शाखा आहे कालिंका माता मंदिराजवळ. तर तुम्हाला खायचं असेल तर नक्की इथं या लवकर लवकर. आता मी माझं हे संपवते. सियावर रामचंद्र की जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
तर आता वेळ झाला आहे आपल्या रिकाम्या जागा भरण्याचा, म्हणजे आपली ahirani mhan कंप्लीट करण्याचा. तर आपली या ब्लॉगची ahirani mhan आहे कोणा कोण आणि डॅश डॅश न तोंड. तर धाडलेल्या जागा तुम्हाला भरायच्या आणि कमेंट बॉक्समध्ये ही म्हण पूर्ण लिहून पाठवायची आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.